जो मानाचा पुरस्कार आहे तो आदरणीय पूजनीय हरिभक्तीपरायण आपल्या सर्वांचा श्रद्धास्थान गुरुवर्य लक्ष्मण महाराज मेंगडे बंकट स्वामी संस्थान यांना तो मानाचा पुरस्कार प्रदान झालाय. त्यामुळे त्यांचा या ठिकाणी सन्मान आदरणीय संघर्ष दादांना विनंती आहे की त्यांनी पूजनीय लक्ष्मण महाराजांचा सन्मान पुनश्च करावा.
जय.
यानंतर
या ठिकाणी लक्ष्मण महाराज मेंगडे यांचा सन्मान होतोय. नारायणगडाचे महंत गुरुवर्य शिवाजी महाराज यांचा सन्मान या ठिकाणी झालेला आहे.
आदरणीय प्रेममूर्ती पूजनीय हरिभक्तीपरायण गुरुवर्य शिवाजी महाराज श्री क्षेत्र नारायणगड बाबांना विनंती करतो की त्यांनी या सर्व कार्याकरता आपला शुभ आशीर्वाद या ठिकाणी द्यावा अशी त्यांना विनंती.
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय हरी. या शुभ मंगल हा उद्घाटन सोहळा भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये रीतसीर पार पडत आहे आणि या उद्घाटन सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले सर्व संत महंत आणि आमचे संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांच्यावर प्रेम करणारे सर्व भाविक अधिकारी, पदाधिकारी, इंजिनियर, डॉक्टर सर्व या ठिकाणी उद्घाटन सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित आहे.
साऊंड ना बाजूला जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. सॉरी सॉरी.
या ठिकाणी हा उद्घाटन सोहळा प्रत्येकाच्या जीवनामध्ये स्टँड असावं.
सॉरी.
मग शेतकरी असेल, महाराज मंडळ असेल किंवा अधिकारी असतील, तसं आमचे मराठा समाजाचं श्रद्धास्थान असणारा संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांच्या जीवनाला सुद्धा स्टँड छोटस हवं आहे. त्या मानाने कमीच पडत पण मोठं पाहिजे होतं, पण अनेक आरोप करणारे आहेत, त्या मानाने व्यवस्थित झालेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी या उद्घाटन सोहळा साजरा केला जात आहे. आणि आमच्या या मराठा समाजासाठी प्राणपणाला लावून लढाई चालू आहे. आणि आमचं असं आव्हान आहे शासनाला की सर्व महंत संतांचं गडकरी फडकरी हेच कमी आहे. शासनाने सुद्धा लवकरात लवकर आमच्या जरांगे पाटलाची विनंतीला हाक देऊन आमच्या मराठा समाजाला नक्कीच आरक्षण द्यावं ही विनंती आहे. आणि म्हणून पुढचे जे कार्यक्रम असतील ते व्यवस्थित पार.
यानंतर पूजनीय हरिभक्तीपरायण लक्ष्मणजी महाराज बेकडे बाबांना विनंती, त्यांनी शुभ आशीर्वाद द्यावा.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आदरणीय परमपूज्य गुरुवर्य नारायणगडाचे महंत पूज्य बाबा, त्याचप्रमाणे संघर्ष योद्धा म्हणून ज्यांना संघर्ष योद्धा हे.